श्री स्वामी समर्थ. शनिवारी काय करावे आणि काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शनिवार हा शनी महाराजांचा दिवस आहे, म्हणूनच बऱ्याच लोकांना या दिवसाची भीती वाटते, कारण सर्व देवी देवतांमध्ये शनिदेव हे फार कोपी देव म्हणून ओळखले जातात, पण असे नाही आहे. शनिदेव प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार त्याची शिक्षा हे त्यांना देत असतात, कारण जसे ज्याचे कर्म असतात तशी त्या प्रकारे त्यांना ते शिक्षा देतात. पण ज्या लोकांवर शनिदेवाची कृपा असते ती लोकं नेहमीच यशस्वी, खुश आणि प्रगतिशील असतात. तर शनिवारी कोणत्या गोष्टी आणू नये? शनिवारी आपल्याला काय विकत घ्यायचे नाही आहे किंवा उसने पण आणायचे नाही आहे, ते म्हणजे लोखंड. कारण लोखंड हे शनिदेवाची अत्यंत प्रिय गोष्ट आहे. हे जर का आपण आपल्या घरी आणलं तर त्यासोबत शनीचा दोष आपल्यासोबत आपल्या मागे येतो. लाकूड, तेल, मीठ, चामड्याच्या वस्तू, काळे तीळ आणि उडीद यासुद्धा गोष्टी शनिवारच्या दिवशी विकत आणू नये. कोणाच्या घरूनसुद्धा या गोष्टी आणू नये. तसेच आपले जे जुने लोक होते ते काय करायचे, या दिवशी काळे तीळ आणि उडीद खाणेसुद्धा टाळायचं, कारण या गोष्टी या दिवशी आणणे जर का वर्ज्य असेल तर ते खाणेसुद्धा वर्ज्य असतात. पण आज बरेच लोक ते खातात. पण या उलट या गोष्टी आपण दान करू शकतो. ते म्हणजे काय, तर आपण एखाद्या गरिबाला लोखंड दान करू शकतो, लाकूड दान करू शकतो, तेल, मीठ, चामड्याच्या वस्तू, काळे तीळ आणि उडीद हे आपण दान करू शकतो. पण दान करण्यासाठी आपण आदल्या दिवशी ते आणावे. शनिवारी कधीच विकत आणून दान करू नये. आता या गोष्टीला अपवाद म्हणजेच किराणा दुकान मालक होय, कारण ते या मालाच्या बदल्यात तेल, मीठ, चामड्याच्या वस्तू आणि काळे तीळ याच्या बदल्यात पैसे देतात. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या गोष्टी ते विकतात, त्यांच्या ठिकाणाहून त्या दुसऱ्या ठिकाणी जातात, त्यामुळे त्यांना हा अपवाद आहे. तसेच शनिवारी कधीच कोणाला पैसे देऊ नये, कारण या दिवशी पैसे दिल्यास ते परत कधीच मिळत नाही, परत मिळण्याची आशा कधीच राहत नाही. तर शनिवारी आपल्याला काय करायचे आहे, तर शनिवारी हनुमानजी व शनिदेवाच्या मंदिरात दर्शनाला जावे व तेथे नारळ फोडावा. तसेच शनिदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी शनिमंत्राचा जप करावा. शनिवारी हनुमान चालीसा म्हणावी. शनिवारी मोहरीचे तेल एका वाटीत घेऊन त्यामध्ये आपला चेहरा बघून ते गोरगरिबांना दान करावे. तसेच शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शनिदोष दूर होतो. तसेच आपण आपल्याला आपल्या घरामध्ये काय करू शकतो, तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी दर शनिवारी हळद व खडे मिठाने घर स्वच्छ पुसावे. घरामध्ये साफसफाई करायची असल्यास ते शनिवारी जरूर करावी. आपल्या घरातील जाळं जळमट नकारात्मकता या दिवशी दूर करावी. शनिवारी आपल्याला काही खरेदी करायची असल्यास काय करावे, तर आपण चांदीचे दागिने खरेदी करू शकतो. या दिवशी कपडे खरेदी करू शकतो. शनिवारी कधीही चुकूनही दारू पिऊ नये, कारण यामुळे तुमच्या सुखी आयुष्यामध्ये वादळ येण्याची शक्यता असते.
तसेच शनिवारी कधीही तेल खरेदी करू नये. शनिवारी कधीही मोहरीचे तेल किंवा कुठल्याही प्रकारचे तेल खरेदी करू नये. जर का मोहरीचे तेल शनिवारी आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचे असल्यास ते आदल्या दिवशी किंवा अगोदरच विकत आणावे आणि नंतरच शनिवारी त्यांना ते वाहावे, कारण शनिवारी तेल विकत आणल्यामुळे रोगाची उत्पत्ती होते. शनिवारी कधीही कात्री खरेदी करू नये, कारण कात्रीमुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. आपल्यापासून आपल्या जवळची जी माणसं असतात ती दुरावल्या जातात. तसेच शनिवारी दळण आणायचे असल्यास ते शनिवारी दळून आणावे, पण गिरणी मात्र कधीही विकत घेऊ नये, कारण ज्यांना गिरणी घ्यायची आहे ती लोखंडाची असते. या दिवशी विकत घेऊ नये, कारण लोखंड हे शनिदेवाला प्रिय असतं. लोखंड घरात आल्यावर शनिदेवाची पीडा पण, शनिदेवाचा त्रास पण आपल्या घरामध्ये येईल. म्हणून शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय काय करायचे, तर शनिदेवाला शनिवारी शनिमंत्राचा जप करावा. तसेच शनिवारी शनी मंदिरामध्ये जाऊन मोहरीचे तेल अर्पण करावे. अशा प्रकारे शनिवारी काय करावे आणि काय करू नये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.